दसऱ्याच्या दिवशी रावण दहन पाहण्यासाठी घराबाहेर पडणं हे अहिल्यानगर शहरातील एका कुटुंबाला चांगलंच महागात पडलंय. अहिल्यानगर शहरातील वाकोडी रोडवरील डॉक्टर कॉलनी परिसरात राहणाऱ्या व्यावसायिक राहुल ससाने यांच्या बंद घराचा कडीकोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी तब्बल 6,90,800 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईल फोन चोरून नेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी राहुल ससाने यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ससाने कुटुंब हे 2 ऑक्टोबर रोजी रात्री 8:15च्या सुमारास दसऱ्यानिमित्त मार्केट यार्ड येथे आयोजित रावण दहन कार्यक्रम पाहण्यासाठी गेले होते आणि हीच संधी साधत चोरट्यांनी त्यांच्या घराच्या सेफ्टी डोअरचा कोयंडा आणि मुख्य दरवाजा तोडून आत प्रवेश केला. घरातील बेडरूममधील कपाट उचकटून चोरट्यांनी सोन्याचा राणीहार, कानातील वेल, झुमके, सोन्याच्या बाळ्या, अंगठ्या, नथ आणि चांदीचे जोडवे, कडे असा एकूण 6.75 लाखांचा ऐवज लंपास केला. तर रात्री 10 वाजता कुटुंब घरी परतल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे परिसरात भीती निर्माण झाली असून कोतवाली पोलीस अज्ञात चोरट्यांचा शोध घेत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.